जी, साहेबराव भोसलेजी, दादासाहेब टेंगसेजी, मंचकराव वाघजी, बालाजी रुद्रवारजी, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष देवा शिंदेजी, पांडुरंग बनसोडेजी, आमचे बाबांचे जुने सहकारी ते, सेलूचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट दत्ता कदमजी, संजय कदमजी, रोहन सामालेजी, संतोष चौधरीजी, सचिन भैया लखमले, पप्पू नखातेजी, दत्ता साबळेजी आणि ज्यांच्या नियोजनात हा कार्यक्रम होतोय ते भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस विलास बाबाजी, एकनाथराव सावळे साळवेजी, रामभाऊ वारगडेजी आणि किशोर ढगेजी, मंचावर उपस्थित प्रकाशजी गोरे, संदीप माटेगावकरजी, मंचकराव वाघजी, मंचावरील सर्व उपस्थित मान्यवर आणि जमलेले सर्व बंधू भगिनींनो, खरं तर आपल्या कार्यक्रमाला खूप उशीर झालेला आहे, पण नरसिंह पोखर्णीमध्ये ह्यापूर्वी माझा कार्यक्रम ठरला होता सत्काराचा, पण स्वर्गीय पंतप्रधान मनमोहन सिंगजी यांच्या निधनामुळे तो कार्यक्रम रद्द करण्यात आला. नाहीतर आपल्या नरसिंह संस्थांचे अध्यक्ष मंचकराव वाघ, आपल्या सरपंचताई कौशल्याताई येडके, राधाबाई वाघ, पोलीस पाटील श्रीरामजी तावरे, तंटामुक्तीचे अध्यक्ष मदनरावजी वाघ, दत्ता पाटील यांनी सुंदर असं आयोजन माझ्या सत्काराचं यापूर्वी सुद्धा केलं होतं. पण चला, आज ह्या सगळ्यांचा मिळून आज हा सत्कार होतोय. महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्हा सगळ्यांचा हा सत्कार होतोय आणि एवढे एवढे सत्कार होत आहे, एवढ्या एवढ्या अपेक्षा सगळ्यांनी ठेवलेला आहे. हे सगळं बघून मला पण जरासं की बाबा आपण मंत्री झालो, पण तेवढंच मोठं आता लोकांच्या आपल्याकडनंच्या अपेक्षा सुद्धा वाढलेल्या आहे, तेवढी मोठी जबाबदारी वाढलेली आहे आणि सगळं पेलण्याची ताकद नरसिंहाने मला द्यावी ही मी नरसिंहचरणी प्रार्थना करते. खरं तर निवडणुकीच्या दरम्यान अनेक गोष्टी झाल्या, घडल्या. निवडणुका पण चांगल्या चुरशीच्या झाल्या. निवडणुकीच्या पूर्वी तर लोकसभेचा निकाल ऐकून तर सगळ्यांना वाटत होतं भाजपाची महायुतीची सरकार या राज्यामध्ये येणार नाही आणि त्याच भ्रमात सगळी मंडळी होती. त्यामुळे एकनाथरावजी आपण जसं सांगितलं टाईट कपडेवाले, तेव्हा आमच्यासोबत राहिले नाही कोणी.
गावगाड्यातला साधा आमचा सहकारी, साधा कार्यकर्ता हा आमच्या सोबत राहिला आणि या जिल्ह्यामध्ये महायुतीचे तीन विधानसभेमधले आमदार ह्या परभणी जिल्ह्यातील बहात्तर मतदारांनी विधानसभेमध्ये पाठवले. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा एवढं मोठं यश कुण्या एका पक्षाला मिळालं असेल तर ते भारतीय जनता पार्टीला या राज्यामध्ये एकशे बत्तीस आमदार भारतीय जनता पार्टीचे निवडून येऊन मिळालेलं आहे. कारण की हे फलित आहे की जे काम राष्ट्रपुरुष आपण ज्यांना म्हणतो आज जगावरती जे नेतृत्व करताय, जगामधले सर्वात लोकप्रिय असे नेते म्हणून ज्यांना आपण संबोधतो आणि ते आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत म्हणून आपल्याला सुद्धा गर्व वाटतो, ते आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या कामाची पावती म्हणत. आणि राज्यामध्ये सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे काम त्यांच्या पहिल्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये केलं, त्यांना अनेक लोकांनी नाना त्या पद्धतीने बोलले, त्यांना हिनवलं, पण तरी देखील संयम न डगमगता त्यांनी प्रामाणिकपणे काम करत राहिले आणि या राज्यासाठी, या मराठवाड्यासाठी मला चांगलं करायचं आहे हाच नेहमी ध्येय ध्यास मनाशी लावत त्यांनी प्रत्येक आव्हानाला पुढे गेले आणि या राज्यामध्ये परत एकदा एवढ्या मोठ्या थम्पिंग मेजॉरिटीनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. कारण की नेहमी त्यांना तुम्ही बघितलं मधल्या काळामध्ये काय काय म्हणून त्यांना ट्रोल केलं, त्यांच्या पत्नीला सुद्धा घाणेरड्या खालच्या शब्दामध्ये ट्रोल केलं गेलं, पण देवेंद्रजींनी संयम तुटू दिला नाही आणि ह्या राज्याला, ह्या जनतेला परत एकदा दाखवून दिलं की ह्या राज्याचं भविष्य कुणाच्या हातामध्ये आहे तर भारतीय जनता पार्टीच्या. आणि तेही डबल इंजिनचं सरकार आल्यामुळे केंद्रामध्ये नरेंद्र मोदीजी पंतप्रधान आहेत आणि राज्यामध्ये सुद्धा भाजपाचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसारखं नेतृत्व आहे. त्यामुळे आता आपला प्रगती, आपली विकास रुकणार नाही. आणि एकनाथरावांनी सांगितलं की आपल्या परभणीचा इतिहास असा आहे, सरपंच एकाचा तर पंचायत समिती दुसऱ्याची, जिल्हा परिषद तिसऱ्याची, आमदार कोणाचा, वर सत्ता कोणाची. एकनाथरावजी त्यांनी काही फरक पडत नाही. पण दुर्दैव, माझी राजकीय जीवनाची सुरुवात ही जिल्हा परिषद सदस्य म्हणून झाली. राजेश दादासोबत मी दोन हजार बारा पासनं त्या राजकीय जीवनामध्ये काम करत आहे. दादांनी कधी बहीणबाईचा लाड केलेला मला आठवत नाही, कधीच नाही. आणि आता कुट्टे काकांनी म्हणून दाखवलं, जिल्हा परिषद सदस्य राज्यमंत्री पदाचा ज्याला दर्जा, एवढे नशीबवान दादा, एवढे वर्ष जिल्हा परिषद अध्यक्ष त्यांच्या कुटुंबामध्ये राहिलं, खरंच भाग्य आहे की नाही विटेकर कुटुंबाचं. सुरुवातीला माझ्या बाबांच्या सोबत आपले उत्तमरावजी विटेकर साहेब होते, त्याच्यानंतर आमच्या काकू होत्या, दादा होते, पण आज जे काही त्यांनी म्हणून दाखवलं नाही एकनाथरावजी डीपीडीसीच्या संदर्भात असं झालं पाहिजे तसं, मला तर आश्चर्यच वाटलं बाबा. इतके दिवस गुट्टे काका मी बघते पहिल्या टर्म पासून डीपीडीसी मध्ये भांडतात, स्मशानभूम्या झाल्या पाहिजे, पण कधी आमच्या स्मशानभूमीला पैसे द्यायला पाहिजे म्हणून कोणाला कधी वाटलं नाही हो. नुसता स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता, स्मशानभूमीकडून गावाकडे येणारा रस्ता, ह्याच्यावरच पैसे डीपीडीसीतले गेले, जिल्हा परिषदेचे गेले, हे तुम्ही कागदावर सुद्धा तपासून बघू शकता. पण कधी कोणाला वाटलं नाही की चांगला शेड झाला पाहिजे. आज माझ्या मतदारसंघातल्या स्मशानभूम्या तुम्ही जाऊन बघा, लहान लहान लेकरं गार्डन म्हणून तिथं खेळायला जातात, इतक्या सुंदर स्मशानभूमा जिंतूर सेलू मतदारसंघामध्ये तुम्हाला बघायला मिळते. शाळांचा विषय काढला, मला अभिमान वाटतो माझ्या जिंतूर सेलूकरांचा की त्यांनी पहिल्या वेळेस सुद्धा एका महिलेला आमदार म्हणून पाठवली, विरोधी पक्षाच्या अडीच वर्षाचा अनुभव. पण तुम्ही माझे विधानसभेतले भाषण उघडून बघा, आपल्या जिल्ह्यातल्या निजामकालीन शाळा ह्या जमीन दोस्त करून नवीन वर्ग खोल्या, नवीन शाळा इथं उभारल्या पाहिजे यासाठी सातत्याने पाठपुरावा केला. आणि वर्षाताई गायकवाड मंत्री होत्या, त्यांनी शंभर कोटी रुपयाचा निधी आपल्या जिल्ह्याच्या निजामकालीन शाळासाठी तेव्हा डिक्लेअर केलेला आणि टप्प्याटप्प्याने तो मिळणार आहे. त्यामुळे शाळांची काळजी करायची काम. अशा अनेक गोष्टी. पालकमंत्री पानन रस्त्याची योजना होती, साळवे साहेब तेव्हा काही मी पालकमंत्री नव्हती, ती योजना बंद झाली. आता ती मातोश्री पानन रस्ता आमच्या इथं तालुका अध्यक्ष दत्ताजी कदम त्यांच्या गावचा रस्ता जाऊन बघा, चोवीस पंचवीस लाख रुपये आपलं सरकार देत आहे केंद्रातलं. इतके सुंदर टाकाटक रस्ते झालेले आहेत की जिल्हा परिषदच्या निधी करोडो रुपयाचा निधी त्या रस्त्यावर गेला असेल, पण तो रस्ता आणि आमचा शेत रस्ता जाऊन बघा, तुम्हाला फरक दिसणार की नाही. पण चला, राजेश दादा तेव्हा वेगळ्या संगतीत होते म्हणून कदाचित जिल्ह्याच्या भविष्याचा विकासाचा असल्या सगळ्या गोष्टींचा त्यांना विचार विसर पडला होता. पण आता संगत आमची चांगली आहे आणि पालकमंत्री म्हणून मला जी माझ्या नेतृत्वाने जबाबदारी दिली आहे, खऱ्या अर्थाने आमच्या विचार परिवाराने डॉक्टर खटीम साहेब आहेत, जो विचार ह्या देशात ह्या जिल्ह्याच्या प्रगतीसाठी शेवटच्या घटकाच्या व्यक्तीला न्याय देण्यासाठी ही संधी मला जी दिलेली आहे त्याचा वापर प्रामाणिकपणे मी करेन. पण तुमच्या दोघांनाही सांगते, काही कठोर निर्णय आपल्याला घ्यावे लागतील, काही कठोर निर्णय घ्यावे लागतील जिल्ह्याच्या विकासाचे. आता तरी तुम्हाला ते चुकीचे वाटले तरी देखील भविष्यामध्ये त्या जिल्ह्याच्या साठीचे ही निर्णय योग्य होते हेच तुम्ही दोघंही म्हणाल. त्यामुळे सगळ्यांच्या समोर एकनाथरावजी तुमच्या समोर खास करून हे बोलतीये की काही निर्णय जे जिल्ह्याच्या हिताचे ते पालकमंत्री म्हणून मी घेणार आहे आणि मला खात्री आहे की दोघेही मला त्या निर्णयामध्ये साथ देणार आहे. आज बघा, पाथरीमध्ये कार्यक्रम होतोय, पोखर्णीमध्ये कार्यक्रम होतोय. या ठिकाणी खऱ्या अर्थाने मराठवाड्याला लाभलेलं नेतृत्व म्हणजे मी म्हणते आदरणीय मोहन भाऊ फडांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. ज्या व्यक्तीने ह्या पाथरी विधानसभेतल्या प्रत्येक कुटुंबातला मोठा भाऊ, मोठा मुलगा असल्यासारखं काम केलं, प्रत्येकाच्या आरोग्याची सेवा केली, वीस हजारच्या वर लोकांचे ऑपरेशन करून आणले आणि स्वतःचा सख्खा मुलगा सुद्धा आई बाप वयाने झाले तर कधी कोणाला विचारायला जात नाही. पाणी पानन रस्त्याचा विषय निघाला, आमदार व्हायच्या आधीच मोहन भाऊच्या मित्रमंडळांनी किती गावांमध्ये पानन रस्ते केले माझ्या भावांनो, पण दुर्दैवाने पाथरीवाल्यांनी त्यांना नाकारलं. काय हरकत नाही, जनता आहे कधी इकडं कधी तिकडं जात असते, कधी चूक करत असते, पण चुकीची जाणीव सुद्धा त्यांना झाली असणार मागच्या पाच वर्ष. आज या ठिकाणी सांगितलं तीर्थक्षेत्र विकासासाठी आमच्या गुरुजींनी छान एक आराखडा बनवलेला आहे. पण दादा वाईट वाटतो, ज्या सावंगी भांबळेला कसलं काही मंदिर नाही काय नाही, आमच्या कवडधनला कसलं मंदिर नाही काय नाही, तीर्थक्षेत्र आराखड्यातला तुम्ही आराखडा पंधरा वर्ष आकडा बघून घ्या, दहा करोड पंधरा करोड वीस करोडच्या वर गेला असणार. आणि आमच्या पोखरणीसाठी का नाही द्यावं वाटलं? तुमच्याच पाथरी विधानसभेतलं होतं की नाही? तुम्ही सगळं लेखी आहे, हे सगळं आम्ही जे बोलते ते लेखी आहे, हे कुठं काही लपलेलं नाही, खोटं काही बोलत नाही. नरसिंहाच्या समोर कधीच खोटं बोलणार. पण चला, संगतीचं वाण होतं, पण आता चांगली संगत आहे. विचार परिवाराच्या जिल्ह्यातल्या आपल्या विचार परिवाराच्या सोबत राहून या जिल्ह्याच्या विकासासाठी हे एकच ध्येय आपण सर्वजण यापुढे ठेवू आणि जिल्ह्याचा विकास करण्यासाठी एकत्र येऊ, एका विचाराने काम करू. आता काही आमच्या लोकांनी इथे सांगितलं शक्तीपीठ, तुम्ही काळजी करू नका, ते खातं माझ्याचकडे आहे, त्याच्यामुळे माझ्या जिल्ह्यावासियांचं नुकसान होईल अशा पद्धतीचा निर्णय कधीही मी ह्या सरकारला घेऊ देणार नाही, तुम्हाला हा विश्वास मी देतो. या ठिकाणी सांगितलं बाबर साहेबांनी शेतकरी आपले शेतकऱ्यांसाठी उभं आयुष्य त्यांनी या ठिकाणी झडले झगडले. पण बघा, जेव्हापासनं या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी झाले तेव्हापासनं शेतकऱ्यांचा अभिमान स्वाभिमान वाढवण्याचं काम मोदीजींनी केलं. शेतकरी सन्मान योजना कोणी आणली का? या राज्यामध्ये सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब झाले, वीज माफ झाली, सबसिडीच्या योजना आणल्या, पोखरा अंतर्गत योजना आणल्या, नानाजी देशमुख संजीवनी योजना आणल्या, साठ साठ सत्तर सत्तर टक्के सबसिडी आहेत. सिंचनासाठी मराठवाड्याचा झटणारा नेता म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना भरभरून देणारं हे सरकार आहे. बघा, भावांतर योजनेअंतर्गत आपल्याला पैसे जमा झालेले, तुम्ही शेतकऱ्याची पाठी कोरी करण्याचा या ठिकाणी उल्लेख केला, निश्चितच ते सुद्धा होईल, पण त्याच दृष्टीने शेतकऱ्यांनी सुद्धा त्यांची शेती केली पाहिजे. सगळं सरकार देत आहे तरी आपण कुठं कमी पडतोय का हे सुद्धा शेतकऱ्यांनी तपासून बघितलं पाहिजे. आपल्या इथं कृषी विद्यापीठ आहे, त्याचा निश्चितच चांगला फायदा आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये झालेला दिसणार आहे. की काहीतरी विद्यापीठ आहे, काही लोकांना नुसतं आपल्याला माहिती आहे, पण त्याचा फायदा काय असतो, काय करतात लोक तिथं, काय काहीच घे माहित नाही. पण ते सुद्धा विद्यापीठ कशा पद्धतीने काम करू शकतं, त्याच्याकडून कशा पद्धतीने काम करून घेतलं पाहिजे हे सुद्धा आता आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये हळूहळू दिसणारच आहे. आज त्या आपल्या तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी तर कुठंच पालकमंत्री म्हणून मी कमी पडणार नाही, कारण की मी ज्या पक्षाची कार्यकर्ती आहे तो पक्ष नेहमीच हिंदू धर्मासाठी काम करणारा पक्ष आहे. आणि या देशामध्ये आणि राज्यामध्ये भाजपाची महायुतीची सत्ता आली, केवळ नरेंद्र मोदीजींनी एक आपल्याला वाक्य दिलं, सांगून गेले की हम एक है तो सेफ है. आणि त्याच्यावरती विश्वास ठेवत ज्या मतदारांनी मतदान केलं म्हणून महायुतीचे एकशे दोनशे सदोतीस आमदार ह्या राज्यामध्ये निवडून आलेले आहेत. चांगलं काम करण्याचं ध्येय हे नेहमीच भाजपाच्या सगळ्या नेत्यांचं राहिलेलं आहे आणि त्यांची कार्यकर्ती म्हणून निश्चितच आपल्या सगळ्यांच्यासाठी चांगलं काम करण्याचा शब्द तुम्हाला देते. ही दिदी पोखर्णीवाल्यांनी पहिल्यापासून बघितली, आमचे दत्ताभाऊ आहेत, हे सगळे पहिल्यापासून जशी आधीची दिदी होती तशीच आताची दिदी, काय मंत्री झाली तर फरक नाही. त्याच्यामुळे हा योग तुम्ही जो जुळवून आणलेला आहे, तुम्ही म्हणले की दुरावा कधीच माझ्यासाठी दुरावा, कधी मी काय पोरगी आहे म्हणून बाई आहे म्हणून असं नाही म्हणलं की तुम्हाला मी रात्री भेटत नाही, इकडे येत नाही, तिकडे येत नाही. सकाळी सात वाजल्यापासून कार्यक्रम सुरू होतो, बारा रात्रीच्या बारा एक वाजेपर्यंत ही दिदी थकत नाही. आणि आता तर दुपटीनं काम करायचं आहे, कारण की सगळ्या जिल्हावासियांची सगळी स्वप्न पूर्ण करायचे आहे. स्वप्न पूर्ण करू शकते जेव्हा या मंचावरील सगळी मंडळी माझ्यासोबत राहतील आणि तुम्हा सगळ्यांचं प्रेम विश्वास माझ्यासोबत राहील, तेव्हा आपल्या सगळ्यांची स्वप्न पूर्ण होणार, ह्यात काही शंका नाही. आहात का तुम्ही सगळेजण सोबत? आहात? काही जण हो म्हणताय, काही जण नाही म्हणताय, जरा संभ्रमात दिसायले बघा. मला खात्री आहे या लेकीच्या बरोबर तुम्ही सगळेजण राहाल. आतापर्यंत राजेश दादांनी कधी तर बहीणबाईचे लाड केलेले नाही रामभाऊ, पण आता याच्या पुढे तरी करतील अशी अपेक्षा व्यक्त करते. आणि तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद, नरसिंहाचे आशीर्वाद, की वेळ पडली तर मला काही कठोर निर्णय घ्यावे लागली तर मला तेवढी ताकद नरसिंह देईल, माझ्या पाठीशी आशीर्वाद ठेवेल, ही अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.